से हम लड़े थे गोरों से, नहीं लड़े थे गोरों से. कायदा केला आपल्याला घाबरवण्यासाठी आणि म्हणून त्यांना हा संदेश द्यायचा, अरे नहीं डरे थे गोरों से, नहीं डरे थे गोरों से. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड राम आहे.
जर यांनी विनंती करून आपलं ऐकलं नाही, मग मात्र आपल्याला रस्त्यावर येऊन उतरून या सरकारचा एकही मंत्री, या सरकारचे लोक रस्त्यावर उतरणार नाही, आपल्या गावात येणार नाही, याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि जी कृती समिती आहे, त्या कृती समितीला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि आजच नाही, याच्यानंतर सुद्धा आपल्याला 2 ऑक्टोबरला पुन्हा तालुक्यात तालुक्यामध्ये हे आंदोलन घेऊन जायचे आहे. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधींची जयंती आहे, त्या दिवशी सुद्धा आपल्याला तिकडे घेऊन जायचं आहे. खऱ्या अर्थाने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना आपल्याला लिहून दिली, त्या घटनेची पायमल्ली करून अशा पद्धतीचे कार्य करायचे की जेणेकरून घटनेवरच घाला घालायचा, असं काम या सरकारने करायला सुरुवात केलेली आहे. मी हे आंदोलन इथं असंच चालू राहील असं सांगून जे आंदोलनामध्ये जे प्रमुख पक्षाचे नेते मंडळी आहे यांच्याकडून परवानगी मागतो आणि मला जालन्याला जायला रजा द्या अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय तू?
हा, सगळ्यांना नमस्कार, जय हिंद, लाल सलाम, जय जगत. मी 60 वर्ष या गावामध्ये मी प्राध्यापक आहे, एकदम निर्मला मी आंदोलन पाहतो, पण आमचं आता आम्ही बोलत सगळे इथे सध्या फडणवीस सरकारने जो कायदा पास केला, त्या कायद्यामध्ये आपण ना काँग्रेसवाले ना शिवसेनेवाले, आपण आहोत अर्बन नक्सल, म्हणजे नक्षलवादी.
खतम हो गया आंदोलन.
और सरकारला विरोध करणं हे लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं काम आहे आणि करणार आहोत की आपण करावा की नाही ही
कार्यकर्ते आणि पुढारी इथं आलेले आहेत, त्या सर्वांनी बोललं पाहिजे. आणि आपण माजी आमदार अजित पटेल.
माजी आमदार.
जनसुरक्षा कायदा या सरकारचं करायचं का? या सरकारचं करायचं का? या सरकारचं करायचं का? होश में आओ, होश में आओ. या ठिकाणी उपस्थित सर्व नेतेगण, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मित्र, या जुलमी भारतीय जनता पक्षाच्या सरकारने हा जनसुरक्षा कायदा केला आणि हा जनसुरक्षा कायदा केला आणि जनतेला सांगितलं त्या कायदा जनसुरक्षा तुमच्या सुरक्षेसाठी केला, परंतु त्यांच्या मनामध्ये मोठा पाप या कायद्याच्या विषयी आहे. हा जनतेच्या सुरक्षेसाठी हा कायदा नसून हा कायदा त्यांनी आपल्या खुर्च्या वाचवण्यासाठी, आपली सत्ता वाचवण्यासाठी हा कायदा केलेला आहे. जेव्हा हा कायदा पारित झाला, अनेक आमच्या पत्रकार बंधूंनी आता विचारलं की बाबा मग तुम्ही त्याला विधिमंडळात विरोध का केला नाही? परंतु तो कायदा करताना विधिमंडळामध्ये या ठिकाणी सर्व पक्षाच्या नेत्यांनी त्याला प्रखर विरोध केला होता. परंतु या भारतीय जनता पक्ष सरकारकडे बहुमत असल्या कारणाने तो कायदा त्यांनी दडपशाही करून, हुकुमशाही करून रेटून तो कायदा त्यांनी पास केला. आणि हा कायदा पास केल्यानंतर मला असं वाटतं की त्याच्या अंमलबजावणीसाठी त्याच्या स्क्रिप्ट बाहेर आल्या आणि त्याच्यामध्ये जेव्हा जनतेच्या लोकांच्या सर्वांच्या लक्षात आलं की या कायद्यामध्ये हा जनसुरक्षा कायदा नसून हा तर जनतेला फसवणारा कायदा आहे, जनतेची जी काही लोकशाही आहे ही लोकशाही हिसकावण्याचा कायदा आहे, हा गुंडशाहीचा कायदा झाला, हुकुमशाहीचा कायदा झाला. आणि म्हणून आज आपल्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी आणि जे काही सुविचारी पक्ष असतील त्या सर्वांनी निर्णय घेतला की आता या कायद्याला विरोध केला पाहिजे. आणि म्हणून त्याचा पहिला भाग आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हे आंदोलन होत आहे. आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन होत आहे, देशात आंदोलन होत आहे. परंतु मला असं वाटतं की या कायदा जर तुम्ही आपण जर बारीक पद्धतीने वाचला तर मला वाटतं निश्चितपणे उद्या आपल्याला असं आंदोलन सुद्धा करता येणार नाही. आपल्यावरती कुठे अत्याचार झाले, माय बहिणीवरती अन्याय झाला, आपल्याला वाचा फोडता येणार नाही, संघर्ष करता येणार नाही, आंदोलन करता येणार नाही, आमरण उपोषण करता येणार नाही. आणि जो कोणी अशा पद्धतीचा कायदा हातात घेऊन काही केला तर त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. अशा प्रकारचा हा जाचक अत्यंत भयंकर वाईट कायदा आहे. त्याच्यामुळे मला वाटतं इथली लोकशाही संपुष्टात येईल. म्हणून आज आपण सर्वांनी एकत्र येऊन या कायद्याला विरोध करणं हे आपलं तुमचं आमचं कर्तव्य आहे. आता आपण पाहिलं, आता जो आमच्या वक्त्यांनी बोलताना सांगितलं की नेपाळमध्ये काय चाललंय, मला असं वाटतं की या देशात सुद्धा त्या नेपाळसारखं श्रीलंकेसारखी करण्याची वेळ तुम्हाला आम्हाला आलेली आहे. आज मंत्र्यांनी बंगले सोडले, घर सोडले, पंतप्रधान राजीनामा दिले, गृहमंत्री पळून गेला. आणि अशा प्रकारची वाईट स्थिती या भारत देशामध्ये सुरू झाली आहे. आणि हे भारतीय जनता पक्ष, त्यांच्या सोबत असलेले सर्व पक्ष अत्यंत भ्रष्टाचारी लोक आहेत, अत्यंत क्रूर आहेत. अनेक आपल्या सगळ्या नेत्यांनी त्यांना जेलमध्ये टाकलं, खोटे नाटे गुन्हे दाखल केले. आणि आजही या ठिकाणी मला वाटतं की सर्व जाती धर्माच्या विरोधात ते लोक आहेत, त्यांना फक्त खुर्ची सत्ता प्रिय आहे, सत्तेपुढे ते कुठलाही बळी द्यायला तयार आहेत. मला असं वाटतं की आपण निश्चितपणे आज आपल्या या उपस्थितीतून लक्षात येतं की या जनसामान्य माणसाच्या भावना या ठिकाणी मोठ्या तीव्र आहेत. तर पुन्हा या मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे जोपर्यंत हे सगळे नेते मंडळी आंदोलन करतील त्या आंदोलनामध्ये आमचे पक्ष, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या धीरेने भाग घेतील आणि सर्वांच्या पुढे आम्ही राहू. किंबहुना इथं जर बलिदान द्यायची वेळ आली तर बलिदान देणं सुद्धा मागं पुढे हटणार नाही, परंतु हा कायदा निश्चितपणाने रद्द झाला पाहिजे. जोपर्यंत कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दोन पर्यंत बसण्याची विनंती केली, कृपया आपण कोणी आपली जागा सोडू नये अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
संपूर्णपणे घाबरलेला आहे. मोदी चेहऱ्यावर दाखवतात एक, मनातून खूप घाबरलेले आहेत. लोक रस्त्यावर उतरतील म्हणून अर्बन नक्षलच्या नावावर यांना लोकशाही संपुष्टात आणायची आहे. त्यामुळं या संपूर्ण कायद्यामध्ये अर्बन नक्षल नावाचा शब्द नाहीये. जे कोणी लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतायत त्यांना जेलमध्ये टाकण्यासाठी आणि त्यांना भीती दाखवण्यासाठी सुरू आहे. धन्यवाद.
जनसुरक्षा विधेयक कायद्याला आमचा सर्व समविचारी संघटना, समविचारी पक्षांचा विरोध आहे आणि या विरोधाला धरूनच आज इथे छत्रपती संभाजीनगर शहरातच नाही तर महाराष्ट्रभर आज जनसुरक्षा विधेयकाला विरोध म्हणून आज आंदोलन महाराष्ट्रभर सुरू आहे आणि हा जनसुरक्षा विधेयक कायदा तात्काळ रद्द झाला पाहिजे, कारण हा कायदा लोकशाहीची हत्या करणारा आहे, हा कायदा संविधानाची हत्या करणारा आहे, संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्याची गळचेपी करणारा हा जनसुरक्षा विधेयक कायदा आहे. आणि हा जनसुरक्षा विधेयक कायदा जर रद्द झाला नाही तर यापेक्षाही तीव्र आणि यापेक्षाही उग्र आंदोलन महाराष्ट्राची समविचारी संघटना, समविचारी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेते उग्र आंदोलन या कायद्याविरोधात करतील. आपण काल बघितलं की नेपाळमध्ये जो हिंसक हिंसाचार झालेला आहे त्या हिंसेचं समर्थन नाहीच आहे, परंतु नेपाळमध्ये जी हिंसा इथपर्यंत जर उग्र होतीये त्यामागची पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे. त्याच पार्श्वभूमीवर मला या सरकारला सांगायचे आहे की नेपाळची पुनरावृत्ती आपल्या देशात होऊ देऊ नका, अन्यथा नेपाळसारखेच इथले तरुण सुद्धा, माझ्यासारखे इथले तरुण सुद्धा नेपाळसारखंच रस्त्यावर उतरायला कम आहे, पुढे मागे बघणार नाही. तात्काळ हा जनसुरक्षा विधेयक कायदा, लोकशाहीची हत्या करणारा कायदा रद्द करावा अशी मी या आंदोलनाच्या मार्फत आपल्याला विनंती करते. दीक्षा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.
मी अच्छे दिन लावूंगा, तुमच्या खात्यात पैसे येणार. ज्या पद्धतीने हिटलरने राज्य आणलं, त्याच पद्धतीने भारतामध्ये.
आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली हे आंदोलन महाविकास आघाडी आणि सर्वपक्षीय सर्व संघटनेच्या नेतृत्वामध्ये पार पडतंय. जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन या ठिकाणी होत आहे. शहरातील नक्षलवाद्यांसाठी बनवलेला हा कायदा, परंतु या कायद्याअंतर्गत शेतकरी आपल्या प्रश्नासाठी लढू शकत नाही, युवक आपल्या न्याय हक्कासाठी लढू शकत नाही. सरकारच्या विरोधामध्ये सरकारने किती जरी चुकीचं काम केलं तरी सरकारच्या विरोधामध्ये कोणी विरोधात जाऊ शकत नाही. साधा निवेदन देखील आपण सरकारच्या विरोधामध्ये देऊ शकत नाही, असा हा कायदा आहे. हा कायद्यामध्ये लोकशाहीचा या ठिकाणी भारतीय संविधानाचा घात करणारा कायदा या ठिकाणी आहे. त्यामुळे आज सर्व पक्षीय आंदोलन या ठिकाणी होत आहे. नुसतं छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आज छेडण्यात आलेलं आहे. आमची मागणी आहे की हा कायदा वापस घेण्यात यावा आणि लोकशाहीच्या पद्धतीनं, संविधानाच्या पद्धतीने या देशाची दैनंदिन अवस्था जी असते त्या पद्धतीनं कार्य या ठिकाणी होण्यात यावे.
यांच्या नेतृत्वाखाली श्रमिक मुक्ती दलातर्फे सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्यांसह या कार्यक्रमामधून हजर आहेत आणि यापुढेही आमचा श्रमिक मुक्ती दल यासाठी निरंतर संघर्ष करत राहील ही ग्वाही देतो आणि थांबतो.
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Vaani News. आज क्रांती चौक येथे सर्वपक्षीय जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हा आंदोलन जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात असून हे रद्द करावं अशी यांची मागणी आहे.
जय हिंद, जय भारत. धन्यवाद मेजर.
धन्यवाद.
यानंतर.